भरलं वांग बनवण्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेली वांगी या प्रकारे कटिंग करून घ्या. दोन बारीक चिरलेले कांदे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट, दोन टोमॅटो बारीक चिरलेले, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मालवणी मसाला, दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मालवणी वाटप टाकायचं आहे. हे बघा, एक चमचा मालवणी वाटप आणि मग नंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. मीठ ॲड करून झाल्यानंतर हे आपल्याला सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण कटिंग केलेल्या वांग्यांमध्ये चांगलं असं भरून घ्या आणि मग नंतर हे भरलेली वांगी एका ताटामध्ये ठेवा. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून त्यामध्ये राई जिऱ्याची फोडणी करायची आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि मग त्यामध्ये ही भरलेली वांगी ठेवायची आहेत. सावकाशपणे ठेवा आणि मग त्यामध्ये आपण त्याच ताटामध्ये पाणी टाकून या वांग्यांच्या कढईमध्ये सोडायचं आणि मग या कढईवरती आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. गॅस फ्लेम स्लो करायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण बाजूला करायचं. भरलं वांग्याची रेसिपी आम्ही बनवून तयार केली आहे, ही पहा. चला तर मग आपण हे भरलं वांगं डिशमध्ये काढून घेऊया. गरमागरम भरलं वांगं आपण चपातीबरोबर, भाकरीसोबत, त्याचबरोबर हे भरलं वांगं गरमागरम असेल ना तर भाकरीसोबत खूपच छान लागते. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा.